बेल्हे पंचकृषीतील लोकनाट्य रसिक बांधवानो, आता असू देत बंधूनो, आजपर्यंत कुणी केलं नाही. कर गड्या कर, काय तर कर, नसल होत तर लवकर मार. माणसाला काही करता आलं पाहिजे. इकडे या महोत्सवाला यायचं ठरलं. मी आणि माझे मित्र बीडी चव्हाण, त्या सरांना मी मानसपुत्र मानलेला आहे. 15 दिवसांत महाडिकांनांच्या लावणी लिहायला सुरुवात केली. लावणी पूर्ण झाली. बंधूनो, पुण्यनगरी पुणे जिल्ह्यात दोन तीर्थक्षेत्र आहेत, देहू आणि आळंदी, जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालाशी कळस. तसाच महाराष्ट्र तमाशा सृष्टीच्या महामंदिराचा कळस म्हणजे संगीत रत्न दत्ता महाडिक पुणे. पुणे पुणे. आता ऐका त्या देवाची लावणी. आठवण होते मला स्वर्गीय महाडिक अण्णांची, संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकरांची, गान कोकिळा रसाळ गायकी महाडिक अण्णांची. कहाणी सांगतो दोन सोंगाड्यांची, कहाणी सांगतो दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची. देशात मन जिंकली तमाशा रसिकांची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची, कुशल जोडी सरदार सोंगाड्याची. म्हणून महाराष्ट्रात गुढी उभा केली तमाशा फडाची. सुरुवात केली, सुरुवात केली महाडिकांनांच्या पुण्यस्मरणाची. दृढ दृढ निष्ठा वसंत जगतापांनांची. साईनाथ ट्रस्ट मध्ये प्रतिमा दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर आणि दत्ता महाडिकची. देवा समान पूजा चाले, कृती निष्ठा वसंत जगतापांनांची.
गुरु दत्ता महाडिक पुणेकरांची, गुरुसेवा वसंत जगतापांनांची. बंधूनो, माझ्या जगतापांनांनी इथं म्हटलेलं ऐकले मी प्रथमच, म्हणून एक ओळ टाकल्या पुढं त्यांचं ऐकून. गायकी वसंतांनांची जणू काय प्रतिमूर्ती दत्ता महाडिकची. आता एक कहाणी ऐका दत्ता महाडिक. कहाणी ऐका दत्ता महाडिकची, गुलाब दत्ता गुणी सोंगाड्याची. कहाणी ऐका दत्ता महाडिकची, गुलाब दत्ता गुणी सोंगाड्याची. बंधूंनो, ज्या वेळेला संगीत रत्न दत्ता महाडिक अण्णांचं निधन झालं त्यावेळेला फार मोठं दुःख माझ्या तमाशा रसिकांना झालं. त्याहीपेक्षा मोठं दुःख तमाशा कलावंतांना झालं. मोठ्यात मोठं दुःख म्हणजे अनावर दुःख म्हणतात ते झालं माझ्या वसंत अण्णांना. ते कसं? दुःखात भिजली काया वसंत अण्णांची, दुःखात भिजली काया वसंत अण्णांची, छाया संपली गुणी कलावंतांची, कशी तोड झाली कल्पवृक्षाची, अनंतात विलीन झाली काया महाडिक अण्णांची, भिजली वसंत अण्णांची, छाया संपली गुणी कलावंतांची, कशी तोड झाली कल्पवृक्षाची, अनंतात विलीन झाली काया महाडिक अण्णांची, जोडी फुटली दोन सोंगाड्याची, जोडी फुटली दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची, कैलासवासी चंद्रकांत ढवळपुरीकरांची, चंद्रकांत ढवळपुरीकरांची, पांगारकर राधा किसन राहुरीकरांची, सोंगाड्या विष्णू चासकरांची आणि पात्रे गायकवाड माधवरावची, कैलासवासी भाऊ बापू नारायणगावकराची कन्या रत्न गुणी विठाबाईची, खुडे बंधू सावळारामची गान कोकिळा जणू केशरबाईची, स्वर्गीय गणपत माने चिंचणीकरांची, विनोद सम्राट गुलाब बोरगावकराची, जोडगोळी काळू बाळूची आणि पिता शिवा संभा कौलापूरकरांची, ब्रह्मलेखनी भाऊ फक्कडची, ब्रह्मलेखनी भाऊ फक्कडची, सातू हिरो कौलापूरकरांची, साहित्य रत्न अण्णा भाऊ साठ्यांची, जोडी पौळा पठ्ठे बापूरावची, शीघ्र कविरत्न बाबाजी पेडकरांची, आद्य लेखनी मौना बटाव वगाची, गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकरांची, शिष्यमूर्ती कवी बाबाजी पेडकरांची, उमा बाबाजी पेड सावळजकरांची, जोडी सख्या मावळ भाच्याची, कैलासवासी जगताप पाटील पिंपळेकराची, लेखक राजा पाटील कवठे महांकाळकरांची आठवण होते तुमच्या स्मृतीची. हाय. आठवण होते तुमच्या स्मृतीची, स्वर्गीय कला रत्नांची. आठवण होते तुमच्या स्मृतीची, स्वर्गीय कला रत्नांची. कानी ऐका दत्त महाडिकची, गुलाब भूमी भूमी सोंगाड्यांची. कानी ऐका दत्त महाडिकची, गुलाब दत्त भूमी सोंगाड्यांची. 15 दिवस झाले लिहून, आता शेवटचं चरण म्हणतो. शाहीर रामारी भाट कवीची, कवी ओवी गाते महाडिकांनांची. कशी धाड पडली महाकाळाची, कशी धाड पडली महाकाळाची, मूर्ती नेली माझ्या संगीत रत्नाची.
दुःखाची छाया पसरली, डोळे पाणावले, नयनी अश्रू तमाशा रसिकांची. महाडिकांना, स्वर्गीय महाडिकांना विनंती रामशाहीरची, आठवण येते तुमच्या कलागुणाची. आणि देवानो विनंती ऐका आम्हा कलावंतांची, पुनर्जन्म द्या, मूर्ती पाहू द्या महाडिकांनाची. हाक ऐका तमाशा रसिकांची, हाक ऐका तमाशा रसिकांची. स्वप्नात येते मूर्ती या दत्ता महाडिकची. कवी केली मती मला पार्लेकर सरांची, कलागुणी प्राध्यापक अभ्यासक मूर्ती त्यांची. म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्धी झाली तमाशा फडांची. कलागुणी पार्लेकर सरांची महाराष्ट्रात प्रसिद्धी युट्यूबवर लोकरंजनाची. डॉक्टर पार्लेकर सरांची अविरत सेवा मनोरंजनाची. लेखणी पार्लेकर सरांची, PhD केली तमाशा कलेची. गुणी पार्लेकर सरांची लेखणी जणू काही संततधार मेघराजाची. प्रकाशित आवृत्ती तीन पुस्तकांची, प्रकाशित आवृत्ती तीन पुस्तकांची. तमाशा फड कहाणी एका सोंगाड्याची. प्रेमळ निर्मळ दरवळ, प्रेमळ निर्मळ दरवळ, हिरवळ वसंत ऋतूची. महाअनुभव आध्यात्मिक भक्ती पांडुरंगाची. भजनात दंग पार्लेकर, गोडी हरिनामाची. रामशाहीर कवी लेखका. रामशाहीर कवी लेखकाची, मानसपुत्र बीडी चव्हाणची. रामशाहीर कवी लेखकाची, मानसपुत्र बीडी चव्हाणची. आणि ऐका.